तारदाळ जलजीवन योजनेचे अपूर्ण काम झाकण्यासाठी मक्तेदारांची धावपळ, मुख्य रस्त्याची डागडुजी करण्याचे काम सुरू. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ खोतवाडी जलजीवन योजनेच्या प्रलंबित कामाची पाहणी करण्याकरिता कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन तारदाळ दौऱ्यावर येणार असल्याची माहिती तारदाळ जलजीवन मक्तेदार यांना कळताच त्यांनी तारदाळमधील धोकादायक असलेल्या मुख्य रस्त्याचे जेसीबीच्या सहाय्याने डागडुजी करण्याचे काम बुधवारी दुपारी सुरू केले. याबाबत नागरिकातून शंका कुशंका निर्माण होत आहेत. तारदाळ खोतवाडी संयुक्त जलजीवन योजनेसाठी त्रेपन्न कोटी रुपये इतका निधी मंजूर झाला होता. त्यावेळी योजनेची कामे सुरू झाली, परंतु गेली तीन वर्ष उलटून देखील अद्याप योजनेचे काम पूर्ण झाले नाही. तसेच सदर कामात पाईपलाईन खुदाईसाठी अनेक मुख्य रस्ते, अंतर्गत रस्ते उकरून टाकले आहेत, परंतु या रस्त्यावर डागडुजी नसल्याने अनेक छोटे मोठे अपघात होत असून त्याचा सर्वसामान्य नागरिकांना नाहक त्रास दररोज सोसावा लागत आहे. या योजनेची प्रलंबित कामे त्वरित पूर्ण व्हावीत यासाठी ग्रामस्थांनी अनेक आंदोलने केली. तसेच विनोद कोराणे यांनी आमरण उपोषण देखील केले. या उपोषणाची दखल घेत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी एस कार्तिकेयन यांनी दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी तारदाळ जलजीवन योजनेच्या प्रलंबित कामाची प्रत्यक्ष पाहणी करण्याकरिता दौरा आयोजित केला होता, परंतु तो दौरा त्यांनी अचानक रद्द केला. या अनुषंगाने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांचा दिनांक बारा किंवा तेरा सप्टेंबर रोजी तारदाळ दौरा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या अनुषंगाने तारदाळ जलजीवन योजनेचे संबंधित अधिकारी बुधवारी तारदाळ येथे पाहणीसाठी आले होते. अधिकारी यांच्या सांगण्यावरूनच संबंधित मक्तेदार यांनी आपण कामात किती तत्पर आहोत हे दाखवून देण्यासाठी कुंभारवाडा ते जावईवाडी परिसर या मुख्य रस्त्याची डागडुजी बुधवारी दुपारी घाईघाईने सुरू केली. तीन वर्षाची दिरंगाई असलेले हे काम मुख्य कार्यकारी अधिकारी येणार म्हणून एका दौऱ्यानेच खोटी तत्परता दाखवत सुरू झाले असल्याची चर्चा तारदाळ खोतवाडी ग्रामस्थांमधून दिवसभर सुरू होते. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रत्यक्ष पाहणी करून प्रलंबित कामे लवकर पूर्ण करण्यासाठी सूचना देतील अशी ग्रामस्थांची अपेक्षा आहे.